नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
बदलापूर पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे. बदलापूर पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. बदलापूर पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा.
नमस्कार. आज इथे सगळे महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी इकडे जमलेले आहे शिवतीर्थावर, तर कारण की आत्ताच ही घटना बदलापूरमध्ये घडली. म्हणजे महिलांना सुरक्षित असं काहीच राहिलेलं नाहीये. प्रत्येक दिवशी आपण न्यूजवर बघतो, पेपरला बघतो, इथे अत्याचार, म्हणजे 65 वर्षाच्या महिलेला पण हे लोक सुरक्षित ठेवत नाहीये. मग या गृह खात्याचे जे मंत्री आहेत त्यांचा उपयोग काय? महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा, कसली ही सुरक्षा आहे? महिला स्वतंत्रपणे चालू शकत नाही. ही लाडकी बहीण योजना दिली, ही योजनेच्या पेक्षा यांना सुरक्षेचं महत्त्व महिलांना जास्त आहे असं मला तरी वाटतं. मग ती तुमची लाडकी बहीण योजना चुलीत घाला, काही अर्थ त्या योजनेला राहिलेला नाहीये. तर सर्व महिलांना, महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना, आमच्या ठाणा जिल्ह्यातल्या सर्व महिलांना, मुलींना सुरक्षा कशी मिळेल याचा बंदोबस्त या सरकारने केला पाहिजे, एवढं मी या निषेध.
मित्रांनो, ही जी गोष्ट आहे हे महिलांवरती, किशोर वयीन मुलींवरती आणि वृद्ध महिलांवरती सुद्धा जे अत्याचार होत आहेत त्याची संख्या कालच विरोधी पक्षाच्या लोकांनी जाहीर केली की दर तासाला एक अन्याय होतो. इतकी जर भयानक परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात आणि देशात असेल तर याच्यावरती उपाय काय? केवळ पोलीस, केवळ यंत्रणा हा एक विषय तर आहेच. त्यांची संवेदनशीलतेच्या बाबतीमध्ये आज देशाच्या समोर अनेक बातम्या आलेल्या आहेत, त्याच्यावर आपण जास्त न बोलता शहापूरचे पोलीस मात्र खूप संवेदनशील आहेत असं वाटतं मला. परंतु एकंदरीत हा जो प्रश्न आहे तो प्रश्न दुसरा, आज आपण सगळे विविध पक्षाचे, विविध संघटनाचे लोक आलेलो आहोत. या गोष्टीचा, या दिशाहीन, संवेदनाहीन महाराष्ट्र शासनाचा पहिल्यांदा आपण निषेध करतोय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत असताना, गुंतागुंतीचे होत असताना महिलेच्या प्रश्नाकडे पोलीस अधिकारी, त्याचप्रमाणे गृहमंत्री, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री संवेदनशील आहेत असं वाटत नाही. कारण बदलापूरच्या आंदोलनाबद्दल ते उत्स्फूर्तच नव्हतं अशा तऱ्हेने एक जबाबदार असे या देशाच्या, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य करावं ही अतिशय निषेधार्ह बाब आहे. आणि म्हणून ह्या 2-3 प्रकारच्या गोष्टीवरती आपल्याला लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एकतर यंत्रणेवर आपण सतत यंत्रणेच्या संबंधामध्ये संवेदनशील राहून अशा गोष्टींबद्दल न्याय कसा मिळेल अशी एक आपण भूमिका घेतली पाहिजे. ॲक्टिव्हपणाने आपण काम केलं पाहिजे.
ज्या घटना घडल्या घडल्या. 13 तारखेला बदलापूरमध्ये ज्या घटना घडल्या, ज्या लहान मुलींवर अत्याचार झाला, त्यांच्यावर अन्याय झाला, या अन्यायाला विरोध म्हणून आज शहापूर तालुका नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनी आज बंदचा हाक दिली होती. परंतु बंदच्या हाकेला न्यायालयाने मान्यता दिली नाही, त्यामुळे आपल्याला हे मागे घ्यावं लागलं. आणि आज बघितलं आपण तर सरकार देखील आपल्याला सांगतंय की आम्ही या पीडित मुलींना न्याय देण्याकरता आम्ही त्या जो हे घेणार आहे, काय त्याचं नाव, बदलापूरचा जो आरोपी आहे त्या आरोपीला आम्ही फास्टॅगवर घेऊन त्याला आम्ही शिक्षा भोगू. आमची सगळ्यांची मागणी आहे की त्या आरोपीलाच नव्हे तर महाराष्ट्रात अशा ज्या घटना घडतात त्या घटनांकरता महिला सुरक्षित नाही आहेत आणि अशा घटनांमुळे महिला सुरक्षित नसल्यामुळे आम्हाला असं आता असं वाटायला लागलं की जे गृहमंत्री आहेत त्या गृहमंत्र्यांनीच खरं आपल्याला पदाचा राजीनामा दिला पाहिजे. का त्यांना लाज वाटायला पाहिजे की आपण हे जे आता हे महाराष्ट्रात जे घडते आपण सत्तेत असताना त्याची त्यांना लाज वाटली पाहिजे आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आज आपण बघितलं, आपण अक्षता म्हात्रे, यशस्वी शिंदे आणि आता ह्या दोन महिला, परत अंबरनाथमध्ये देखील एक मुलगी 9 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला. अशा घटना पूर्ण महाराष्ट्रभर कितीतरी होतात आणि त्या घटनांना जर आळा घालू शकत नसेल सरकार आणि शिक्षा जर आरोपींना करू शकत नसेल तर खरोखर त्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची सगळ्या महिलांची
द्या न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. न्याय द्या, न्याय द्या.
आणि म्हणून हे छत्रपती शिवरायांचं सरकार आमचं आलं हे सांगतायत, पण छत्रपती शिवरायांचं मग शिवराय साहेबांनी सांगितलंय की अशी घटना घडली तर छत्रपती शिवराय त्यांना तात्काळ त्या ठिकाणी शासन करत होते, कडेलोट करत होते.
कडेलोट करत होते.
काही लोक बाळासाहेबांचे नाव घेऊन, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेऊन हे सरकार आम्ही चालवतो, पण त्याच धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी धर्मवीर आपण पिक्चर आपण बघितलं असेल, जेव्हा एक आई बाप आपल्या मुलीवर झालेला अन्याय अत्याचार, ती मुलगी त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार होतो, ती फाशी घेते, त्यावेळेस कोर्ट सजा देईल तेव्हा देईल, तेव्हा दिघे साहेबांनी सजा दिलेली आहे. असे नेते होऊन गेले, असे शासन होऊन गेले, असे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, यांचा सरकार आणि हे सरकार आता फक्त जुमल्याचं सरकार या ठिकाणी झालेलं आहे. आज ती त्या ठिकाणी घटना घडली, 13 तारखेला घटना घडली आणि 5-6 दिवस हे सरकार या ठिकाणी झोपून राहिलं, कारण का ती एक संस्था या राज्यकर्त्यांच्या एका कार्यकर्त्याची होती, म्हणून हे प्रकरण दडपण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करत होते आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून या सरकारने या केसमध्ये केलेली दिरंगाई म्हणून, त्या पीडितेला न्याय मिळावा म्हणून आणि गृह खातं हे झोपलेलं आहे म्हणून आजचा हा बंद होता. परंतु बंद उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी त्याला बेकायदेशीर ठरवून तो खरं म्हणजे आपण महाविकास आघाडीचे घटक पक्ष सर्व कार्यकर्ते आहोत आणि आपण बाबासाहेबांचे संविधान आणि घटनेला मानणारे लोक आहोत. संविधानाचा आदर करून आज हा बंद मागे घेतला असला तरी या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि म्हणून आम्ही सर्वजण जाहीरपणे या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि ज्या क्रूर नराधमाने कृत्य केलेलं आहे त्याला तात्काळ या सरकारने फाशी द्यावी अशी आम्ही या ठिकाणी सर्वांनी एकमुखी मागणी करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.